महाविहार हे आमच्या अस्मितेचा प्रश्न होऊन बसलेला आहे आकाश लामाजी नाही मला हेच सांगायचं आहे की तुम्ही म्हणत असाल तर मी पूर्ण वेळ तुमच्या सोबत यायला तयार आहे कारण मला थकवा माहीत नाही झोप येत नाही आणि जे जोही संकल्प मी हातात घेते तो संकल्प पूर्ण केल्याशिवाय मी चुपचाप बसत नाही एक एक महिला रनर आहे एक एक महिला की डॉक्टर बाबासाहेबांना जीवनभर साथ दे देणारी रमाई आहे सावित्रीबाई आहे वेळ प्रसंगी ती लक्षवेळी पण होऊ शकते आणि मी माझ्या जीवनामध्ये हे सारे प्रकार करून दाखवलेले आहेत मी पैदाच आंदोलन मग झालेली आहे आणि आयुष्यभर एवढे एवढे आंदोलन केलेले आहेत की त्यामध्ये जीवाची पर्वा न करता आंदोलन केलेले आहे तर भंतेजींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला हे महाबुद्धी महाविहार हे मुक्त करायचं आहे मी भंतेजींना हे विनंती करेल की त्यांनी आदेश द्यावा आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व महिला नवे पुरवीस सर्वजण त्यांच्या पाठीशी त्यांच्या आदेशाप्रमाणे राहायला तयार आहोत पाणीला पट्टा आहे कमरेलाही पट्टा आहे आणि असे हे दागिने घेऊन साठा गेला म्हणतात पण कमलतेचा काटा गेलेला नाही आहे आणि हा तर आपल्या अस्मितेचा प्रश्न असल्यामुळे आदरणीय लामाजी यांना मी सांगेल की त्यांनी फक्त आदेश द्यावा बाकीचे सारे कामं सोडून ज्या ज्या ठिकाणी म्हणाल त्या त्या ठिकाणी आणि जे जे काही सहकार्य लागेल ते ते करायला मी तयार आहे आणि मी तुम्हाला एवढंच सांगते की आंदोलन इतके खूप खूप आंदोलन आंदोलन झालेले आहेत आपल्या जीवनामध्ये परंतु ते सगळं सक्सेस झालेले आहे त्याला कारण कोशिश वालो की हार नाही होती और मय अभि जिंदा हो मग भंतुजींनी सांगितलं की ते मरणार आहे मी तुम्हाला सांगते की मी मरणार नाही आहे परंतु मेलीस असते ते, ते, ते बुद्धमुक्तीचं जे बुद्ध आंदोलन आहे ते पूर्ण केल्यावरच मरेल एवढं तुम्हाला सांगते फक्त धम्माच्या ठिकाणी धमाच्या ठिकाण्यापेक्षाही बुद्धमुक्तीचं बुद्ध मुक्तीचं आंदोलन हे दुसरं आपल्यासाठी नाही तर जगासाठी आवश्यक आहे ज्या गौतम बुद्धाला त्या ठिकाणी बोधी प्राप्त झाली आणि ते बोधी म्हणजे ज्ञान एनलायटनमेंट हे सर्व विश्वाने स्वीकारलेलं आहे आणि असं विश्वाने स्वीकारलेलं ज्ञानाच्या ठिकाणी तुम्ही असं राजकारण आणता हेही बरोबर नाही आहे सरकारचेही डोळे उघडण्यासाठी ते उघड्याचं कामच पडू नये कारण त्यांना जर नैतिकता असेल आणि जगातील विश्वातील सगळे लोक जर या बुद्ध घ्यायला मानत नसेल तर त्यांनी ते बुद्धाच्याच हातात द्यावं असं मी ह्या ठिकाणी म्हणेल हो कभी बदनाम नाही हो मी आज अनागारी धम्मपाल यांना सर्वप्रथम अभिवादन करते आणि त्यांनी केलेल्या कामाचं म्हटलेलं आहे बहुभासती धम्म काय न पसती त्यांच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा नोट्स आणल्या होत्या वेळी भरात झालेला आहे आदरणीय अनाकारिक धम्मपालजींचं कार्य पुस्तकामध्ये आपण वाचून घेतलेलंच आहे आणि मी जेव्हा जेव्हा भाषण करते तेव्हा तेव्हा मी पुस्तकातलं बोलण्याच्याऐवजी माझं जीवन कसं घडलेलं आहे त्यावरच मी प्रत्येक वेळी बोलण्याचा प्रयत्न करते कारण आज ह्या वयामध्ये मी साहेबाने सांगायची वय वय करू नका वय म्हणजे एज आणि ते सांगायचे की ठीक आहे कम कम म्हणजे मिसेस गवईंनी सांगितलं की वय मोजायचं नाही आणि मी सुद्धा ह्या वयामध्ये सगळ्यांना सांगते की मी काय खाते कशी राहते किती वेळ काम करते हे पाहायचं नाही मी माझं काम मोजा आणि त्याप्रमाणे करा कारण की साहेब गेल्यानंतर एक वर्ष रडण्यात गेलं दोन्ही डोळ्यामध्ये अश्रू इतक्या कुठे आहेत अजूनही मला तपास नाही लागला की एक वर्षभर एवढ्या डोळ्यातून पाणी पडत होतं परंतु बुद्ध धर्माच्या कर्मसिद्धांताप्रमाणे हा मानवजन्म हा अतिशय दुर्मिळ आहे आणि त्या मानवजन्मामध्ये जो भगवान बुद्धाचा कर्मसिद्धांत आहे तो आपल्याला करायचा असल्यामुळे मी जे पुस्तकात एकदा मला वाचायला मिळालं ते एकदा बाहेर पडली ते आता मागे फिरण्याचं काम नाही त्यानंतर मुलांची परवानगी घेतली आणि ज्ञानज्योती भंतीजींना प्रवज्जा मागितली होती की नाहीतरी मला संसारामध्ये काही स्वारथ्य राहिलं नव्हतं आणि पूर्णवेळ तशी मी जास्तीत जास्त जनतेची सेवा करायची होती फक्त पाठीमागे राहून पिच्चरमध्ये न राहता जास्तीत जास्त गोरगरिबांची सेवा करायची आणि दादासाहेब गवई यांना सपोर्ट करायचं हेच एक माझं समार समर्पण होतं तर अशाच्यामध्ये म मंत्रीजींनी सांगितलं की तू शुभ्रम जास्त काम करू शकते आणि म्हणून तेव्हापासून मी एक शुभ्र वस्त्रामधील भिक्षुणी आपल्यासमोर सततच कार्यरत कार्य करत राहते आणि माझं एक आहे की लहानपणापासून मला थकना मना आहे आणि साहेबांच्या जीवनात तुम्हाला कल्पना आहे की राजकारणी माणसाचा संसार आणि तेही दादासाहेब गवईसारख्यांचा संसार करणं हे किती का कठीण काम होतं कारण जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा दादासाहेबांच्यावर शंभर केसेस होत्या सगळेजण माझ्या आईला म्हणायचे काय माय कोणा माणसाचे बोरीचं लग्न लावून देऊन राहिले पूर्ण वेळ आयुष्य जेलमध्ये राहील पोरगी काय करेल परंतु मला बाबासाहेबांचं कार्य आवडत होतं आणि दादासाहेब जे, दादा जे, दादा जे गोरगरिबांचं काम करत होतं त्यामुळे पती म्हणून मी फार कमी परंतु एक नेता म्हणून बाबासाहेबांचा सहकारी म्हणून मी त्यांच्याकडे जास्त पाहत होते आणि म्हणून मुर्शीच्या सभेमध्ये जेव्हा मी शपथ घेतली की मी साहेबांना शेवटपर्यंत साथ देईल तर ती शपथ मी शेवटपर्यंत पाळली आज या ठिकाणी आदरणीय पूज्य भदंत भंत यांनी जो आदेश दिलेला आहे कारण त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कट्टर बुद्ध आहे मी आणि माझे पतीही कट्टर बुद्ध होते बाकीच्या गोष्टी काही कारणामुळे स्पष्ट बोलता येत नाही त्याबद्दल मला माफ करा पण आम्ही पूर्ण बुद्धिझमला वाहून घेतलेले लोक आहोत आणि त्यामुळेच की बुद्ध माहे मा महाविहार हे आमच्या अस्मितेचा प्रश्न होऊन बसलेला आहे मी आताच पाच तारखेला बुद्धगयाला जाऊन आले बुद्ध गव्हायला जाऊन आल्यानंतर तिथे त्यांना जे काही सहकार्य करता आलं तेही केलं आणि त्या मंडपाला भेट देऊन आले आणि त्यांना सांगितलं की जे जे काही असेल तेथे आम्ही तुम्हाला संपूर्ण सहकार्य करणार आहोत आणि आदरणीय भंत्यजींना आकाश लामाजींनाही मला हेच सांगायचं आहे की जे तुम्ही म्हणत असाल तर मी पूर्ण वेळ तुमच्यासोबत यायला तयार आहे कारण मला थकवा माहीत नाही झोप येत नाही आणि जे जोही संकल्प मी हातात घेते तो संकल्प पूर्ण केल्याशिवाय मी चुपचाप बसत नाही म्हणते जी मी जर आदेश दिला तर मी आदेश द्या कारण की मला काय मरणाची भीती नाही आहे कारण ज्या ज्या वेळेस दादासाहेबांच्या गळ्यात हार टाकला त्यावेळेस शिर कापून हातात घेतलेलं होतं तशा व्यक्तीला तिने संसार कसा केला असेल ते तुम्ही विचार करा कारण इतक्या थोड्या वेळामध्ये हे सांगणंही ठीक नाही आणि आजचा ना हा कार्यक्रम हा अगदी वेगळा वेगळा आहे समोर बसलेल्या माझ्या ज्या मुली आहेत त्या आहेत बाबासाहेब की बेटी और कमलताईच्या लेखी आपण विहारामध्ये जेव्हा धम्मचक्र प्रवर्तनामध्ये असंख्य मुली असतात त्यावेळेस मी तुम्हाला सांगते की एका मिनिटामध्ये गरोदर राहावं लागलं नाही कळा सोसावा लागला नाही शिक्षण करावं लागलं नाही लग्न करावं लागलं ला दीक्षाभूमीच्या तिथे जेव्हा कार्यक्रम होतो तेव्हा असंख्य माझ्या पोरी माझ्यावर प्रेम करणाऱ्या समोर दिसतात अशा ह्या पोरी यांचं वर्णन काय सांगावं म्हणते एक एक महिला रणरागिणी आहे एक एक महिला ही डॉक्टर बाबासाहेबांना जीवनभर साथ दे देणारी रमाई आहे सावित्रीबाई आहे वेळ प्रसंगी ती लक्षवेळी पण होऊ शकते आणि मी माझ्या जीवनामध्ये हे सारे प्रकार करून दाखवलेले आहेत तर मी महिलांच्या बाबतीमध्ये एवढं सांगेल की भ भंतेजींनी आकाश लामाजींनी आम्हाला आदेश द्यावा ह्या रणरागिणी इथं जरी एक एक असली तरी एकेकीच्या एक पाठीमागे एक एक हजार तरी रणरागिणी आहेत आपण आदेश द्यावा आणि मला खात्री आहे की ज्या ज्या वेळेस कारण आंदोलनाची काही मला काही नवल नाही आहे मी पैदाच आंदोलन मग झालेली अस आहे आणि आए। आयुष्यभर एवढे एवढे आंदोलन केलेले आहेत की त्यामध्ये जीवाची पर्वा न करता आंदोलन केलेले आहेत जेव्हा भूमिहीनाचा सतर्क झाला होता तर त्यावेळेस माझी मुलगी सहा दिवसाची होते सहा दिवसाची बाईक कधी जेलमध्ये जाते का पाहिलं का तुम्ही पण आपल्या बाया जेलमध्येही बांधतीन झाल्या होत्या त्यावेळेस तर हे उदाहरण मी देण्याचं कारण एवढं की जर आमच्या ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखी जर बाहेर पडल्या तर हजाराला भारी आहेत हजाराला भारी आणि शंभराला गोठे मारी तर अशा महिला आणि जेव्हा जेव्हा आंदोलन झालं त्या त्यावेळेस महिलांची संख्या जास्त असायची तर भंतेजींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला हे महाबुद्धी महाविहार हे मुक्त करायचं आहे मी भंतेजींना हे विनंती करेल की त्यांनी आदेश द्यावा आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व महिला नवे पूर्वी सर्वजण त्यांच्या पाठीशी त्यांच्या आदेशाप्रमाणे राहायला तयार आहोत तर भंतेजी मी जास्त न बोलता कारण मी पूर्ण वेळ काम करतच हे तुम्हालाही माहीत आहे म्हणजे लग्न झाल्यानंतर साहेब गेल्यानंतर तर, तर पूर्ण कामच करते परंतु त्याही आधी मला झोप बू किंवा काही असा थकवा वगैरे आळस वगैरे असं काही मला काही प्राप्त होत नाही त्याम हो तर त्यामुळे आपण जर आदेश दिला तर ज्या ज्या वेळेस तुम्ही आपण बोलवाल त्यावेळेस मी बाकीच्या कामात सध्या बाजूला ठेवेल आणि आपल्या हे जे आंदोलन आहे आणि बुद्ध कायचं जे आपल्या हातात येईपर्यंत जो जेव्हा जेव्हा आपण आणून म्हणजे मला आदेश द्याल त्या त्यावेळेस आपला जेव्हा तुम्ही म्हणाल त्यावेळेस मी आताच म्हणते सांगितलं तुम्ही तारखा सांगा त्या तारख्यामध्ये मी लिहून ता म्हणजे त्यावेळेस मी हजर राहील त्या आंदोलनात भाग घेईन म्हणजे याचा अर्थ असा नाही की एटी फोर इयर्स म्हणजे बेबीच म्हणतात मला म्हणजे म्हातारी म्हणत नाही तर एटी फोर इयर्स जी ही आपल्यासमोर बसलेली बाई आहे तिला काही प्रॉब्लेम नाही तसाला काही प्रश्न नाही एकदा प्रतिभाताईंच्या नात्याच्या लग्नाला गेली तर बावीस टाक्याचा वाड आहे बॉल आहे म्हणजे दोन्ही पाय घुडगे कामातून गेलेले आहेत पाणीला पट्टा आहे कमरेला पट्टा आहे आणि असे हे दागिने घेऊन साठा केला म्हणतात पण कमल त्याचा काटा गेलेला नाही आहे आणि हा तर आपल्या अस्मितेचा प्रश्न असल्यामुळे आदरणीय लामाजी यांना मी सांगेल की त्यांनी फक्त आदेश द्यावा मी बाकीचे सारे कामं सोडून तुम्ही ज्या ज्या ठिकाणी म्हणाल त्या त्या ठिकाणी आणि जे जे काही सहकार्य लागेल ते ते करायला मी तयार आहे एवढंच सांगते कारण आपल्या समोर जास्त बोलणं सामने ज्यादा करणं मुझे उचित नाही है आहे मैं मी सामने आपकी एक शिष्या बहुत छोटी इसलिए इतना ही कहती हं की आप जो आदेश देंगे ओ हात जोड के मी में हाजिर हाजिरून इतना मी बोलती हो आणि मी तुम्हाला एवढंच सांगते की आंदोलन इतके खूप खूप आंदोलन आंदोलन झालेले आहेत आपल्या जीवनामध्ये परंतु ते सगळं सक्सेस झालेले आहे त्याला कारण कोशिश करणेवालो की हार नाही होती और मैं अभि जिंदा हो मग अशी भंतेजींनी सांगितलं की ते मरणार आहेत मी तुम्हाला सांगते की मी मरणार नाही आहे परंतु मेलीच असते बुद्ध मुक्ती तिचं जे आंदोलन आहे ते पूर्ण केल्यावरच मरेल एवढं तुम्हाला सांगते फक्त तुम्ही लोकांनी याच्यामध्ये राजकारण आणू नये आदरणीय आकाश नामाजी आणि त्यांचा जो भिक्षू संघ आहे त्यांना पुढे करून कारण राजकारण खूप झालं त्याचं काय वाटोळ झालं हे तुम्ही डोळ्याने पाहता आणि राजकारणाचे वाटोळे कोणी केले हे तुम्हाला पाहता मी माझं माझ्या नवऱ्याची पत्नी आहे म्हणून मी बोलते असं नाही पण फ्रॅक्शन कोणी क्रियाचा याचा तुम्ही अभ्यास करा ते हे स्टेज नसल्यामुळे ह्या ठिकाणी मी काही बोलत नाही परंतु ह्या ठिकाणी धमाच्या ठिकाणी धमाच्या बुद्ध मुक्तीचं हे बुद्ध काय मुक्तीचं आंदोलन हे नुसतं आपल्यासाठी नाही तर जगासाठी आवश्यक आहे ज्या गौतम बुद्धाला त्या ठिकाणी बोधी प्राप्त झाली आणि ते बोधी म्हणजे ज्ञान एनलायटनमेंट हे सर्व विश्वाने स्वीकारलेलं आहे आणि असं विश्वाने स्वीकारलेलं ज्ञानाच्या ठिकाणी तुम्ही असं राजकारण आणता हेही बरोबर नाही आहे तर आपल्या समाजातील लोकांनी राजकारण आणू नये आणि ज्या ठिकाणी जे राजकारणी लोक असेल ते कोणीही त्यांना त्यांनासुद्धा समजायला पाहिजे की जे हे बुद, बुद्ध बु, बु, बुद्ध का ही विश्वाने मान्य केलेली आहे परदेशातील लोक जेव्हा आपल्या देशात येतात एड आल्यानंतर ते पहिल्यांदा ह्या त्या एड माती डोळ्याला डोकायला लावतात कारण बुद्धाचा जन्म ह्या ठिकाणी झालेलं आहे परंतु त्यापेक्षाही जास्त महत्वाचं म्हणजे बुद्धाला एनलायटन म्हणजे प्रज्ञा ही बौद्ध कायला मिळाली असल्यामुळे हे संपूर्ण विश्वाचं हे एक मुख्य असं ठिकाण आहे हे सगळ्यांनी जाणलं पाहिजे तिथे काही एका जागेचा प्रश्न नाही बुद्ध काही कोणत्या एका जातीचं नव्हतंय बुद्धाला जे मानत असेल किंवा तथागत किंवा म्हणत असतील तर तथागत म्हणजे सत्यावर चालणारा भगवान म्हणजे ज्याचे सगळे अवयव भग्न झालेले आहेत इच्छा आकांक्षा भग्न झालेल्या आहेत म्हणून त्याला भगवान म्हणतात परंतु ते आपल्यासारखे एक माणूस होते त्यांनी जी प्रज्ञा आपल्याला दिलेली आहे त्या प्रज्ञेचा स्वीकार संपूर्ण विश्वाला केलेला आहे आणि त्या बौद्ध गयाला आपण भारतीयच नव्हे तर जगातील सर्वच बुद्ध लोक आहेत ते सर्व मानतात म्हणून सरकारचेही डोळे उघडण्यासाठी ते उघड्याचं कामच पडू नये कारण त्यांना जर नैतिकता असेल आणि जगातील विश्वातील सगळे लोक जर या बुद्ध जयाला मानत असतील तर त्यांनी ते बुद्धाच्याच हातात द्यावं असं मी ह्या ठिकाणी म्हणेल जास्त न बोलता मी एवढंच सांगेल की मी तन मन धनाने आपल्यासोबत आहे जेव्हा जेव्हा आकाजी लामाजी यांचा आदेश आला म्हणते जे आपण सांगा मी बाकीचे प्रोग्राम जरी दिले असतील ते प्रोग्राम कॅन्सल करायला आणि तुम्ही ह्याही वयात विचार करा की मी जे माझ्या शरीराचं वर्णन केलं आणि केलेलं आहे त्या वयातही बावीस बावीस तास मी कसे करत असेल असा तुम्ही विचार करा पण जिथे अस्मितेचा प्रश्न आहे तिथे जीवाची परवा नाही आणि ह्याच्या सुद्धा अनेक वेळा जीवाची न परवा जीवाची पर्वा न करता जेवढे जेवढे आंदोलन झाले समाजाभिमुख बंदेची जी इच्छा आहे की त्यांच्याशी बोलायचं परंतु काही काही गोष्टी बनतेजी थोडा म्हणजे स्पष्टशा बोलता येणार नाही परंतु मी तो इतना आपके सामने, की तो एक... कभी नहीं हो <प्राविणा> तर ह्या ठिकाणी मला आपण बोलावलं आणि आपण माझ्यावर विश्वास टाकला परंतु मी एवढं सांगेल की आजच्या क्षणा मी रामाजींचा साथ नाही तर हे मुक्ती आंदोलन पूर्ण होईपुरत त्याच्या सोबत आहे आणि त्यानंतरही जिथे जिथे मानवतेचे काम असतील त्या त्या ठिकाणी मी सगळ्यांच्या सोबत आहे आणि आतापर्यंतच्या जीवनामध्ये माझ्या त्र्याऐंशी वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जिथं जिथं नैतिक मूल्य आलेली आहेत मानवतेची कामं आलेली आहेत तेव्हा मी कुठलाही विचार न करता स त्यावेळेस त्या सगळ्यांना साथ दिलेली आहे आताही भिक्षु संघाच्या सोबत आहे आकाशजी सोबत लामाजींच्या सोबत आहे त्यांनी फक्त एक बदंत म्हणून मला आदेश द्यावा आणि ह्या मुक्ती आंदोलनाचं पूर्ण होईपर्यंत मी त्यांच्या साथ आहे आणि पुढेही राहील एवढी गाई देते आणि तुम्ही जे बोललेलं आहे की मा की को कभी बदलाम नाही होगी इथं मी हा कहते हो की भंतेजींची इच्छाच आहे की ते वाक्य मी म्हटलेलं पाहिजे आणि म्हणून मी त्यांची वाटच पाहत होते की हे वाक्य ऐकायला ते इथं आहेत की निघून गेले आणि तर मी आपणा सर्वांना संपूर्ण मंगलमैत्री देते सर्वांचं मंगल हो सर्वांचं मंगल हो सर्वांचं मंगल हो धन्यवाद